दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नांदगावमधील साकोरा येथे मित्रानेच मित्राचा खून केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. योगेश पगार व देवाजी बोरसे यांनी मागच्या भांडणाचा काटा काढत दीपक कदम याच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला. या हल्ल्यात दीपक याचा मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की सदर आरोपींनी दीपक याचा खून करून त्यास मूळ डोंगरी फाटा येथील रोडवर फेकून देत अपघाताचा बनाव करण्याचा प्रयत्न केला. याबाबत मैताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
काल दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास आम्हाला police स्टेशनला एक माहिती मिळाली होती की एक तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील अज्ञात इसमाचा मृतदेह मूळ डोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मयत स्थितीत पडलेल्या अवस्थेत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः A P I Khandagale, P S I Bahakar, P S I Manoj Waghmare, police हवालदार बच्छाव, हंसराज तळवळकर असे आम्ही घटनास्थळी गेलो व त्यानंतर सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम, राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरची मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीष मनीषा दीपक कदम, राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव police स्टेशन येथे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून.
या संपूर्ण प्रकाराबाबत पोलिसांनी चौकशी केली असता सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. यावेळी घटनास्थळी नांदगाव police निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक police निरीक्षक नितीन खंडागळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली असून पुढील तपास नांदगाव police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह पथक करत आहे. गणेश केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.